आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा निकालाचा वाद शिगेला पोहोचलेला आहे आणि Ravindra Vaikar यांच्या मुलीवरती आता आरोप झालेत. हिंदू समाज पक्षाच्या भरत शहा यांनी हे गंभीर आरोप केले आहेत. मतमोजणीवेळी वायकरांची मुलगी फोन घेऊन केंद्रावर गेली होती आणि वायकरांच्या मुलीच्या फोनवर फोन करून मतमोजणी अधिकाऱ्यांवर दबाव आणला गेला असं भरत शहा यांचं म्हणणं आहे. पोलीस तक्रारीतून Ravindra Vaikar यांच्या मुलीचं नाव का वगळलं असा प्रश्नही भरत शहा यांनी केला आहे.
माहीतच नाही की या मोबाईलवरून ते ओ टी पी असताना ते म- पेटी वगैरे ईव्हीएम वगैरे लॉक खुलता है आणि बंद करता है, ये कुछ मेरे को तो कुछ भी मालूम नहीं था इसके बारे में. लेकिन वो उन्होंने पुलिस ने वो इन्वेस्टिगेशन किया, उसके अंदर ये सब कुछ आया हुआ है, तो हम उसमें कुछ नहीं कर सकते. वो आपका मालूम है, लुकआउट है, हमारा नहीं है. उसके अंदर सॉफ्टवेअर था, ऐप था या कुछ भी था.
तर तुम्ही पुढील कारवाई काय करणार आहात म्हणजे?
पंधरा तारखेला आम्ही दुसरी अर्जी दिलेली आहे ऑनलाईन आणि त्याच्यानंतर पण त्यांनी आमच्या नावावर एफ आय आर नाही केली. आम्ही न्यायाधीशचे दरवाजे उघडू, न्यायालयाच्या दरवाजा सुप्रीम कोर्ट पर्यंत ज्याला जावं लागेल तर आम्ही जाऊ.